भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी हे आपल्या जीवनाचे प्रेरक आणि मार्गदर्शक असून अटलजींचं हिंदुत्व हे सर्वसमावेशक होतं, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे विदर्भातील मंत्री आणि आमदारांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सबका साथ सबका विकास हाच सेक्युलर शब्दाचा खरा अर्थ असून हा देश सेक्युलर आहे, असंही त्यांनी म्हटलं. अटलजींच्या जन्मशताब्दी वर्षाला आणि RSS जन्मशताब्दी वर्षात राज्यात भाजपाला मिळालेला हा विजय अटलजींना खरी आदरांजली आहे, असं फडणवीस म्हणाले. पक्षाशिवाय आणि कार्यकर्त्यांशिवाय आपण कुणीही नाही, असं म्हणत फडणवीस यांनी आपला सत्कार पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना समर्पित केला.
खऱ्या अर्थानं मला आभार मानायचे आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांचे, की ज्यांच्या मेहनतीमुळे हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. यातले हजारो हजारो कार्यकर्ते असे आहेत की ज्यांना जीवनात काहीही मिळणार नाही, त्यांनी काहीही अपेक्षा केली नाही, त्यांच्या जीवनामध्ये कोणतंही परिवर्तन यामुळे होणार नाही, पण ते स्वतःच्या जीवनातल्या परिवर्तनाकरता या ठिकाणी काम करत नाहीत. तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि सत्ता हे सेवेचं माध्यम आहे. हा जो मंत्र भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिला तो मंत्र खऱ्या अर्थानं जनसामान्यांमध्ये रुजला पाहिजे. याकरता काम करणाऱ्या त्या असंख्य कार्यकर्त्यांना आज या निमित्ताने साष्टांग दंडवत घालतो.
अटलबिहारी वाजपेयी यांनी ज्या नवभारताची मुहूर्तमेढ रोवली त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिशा दिली, असं सांगत नवभारतात महाराष्ट्र सर्वात पुढे असेल असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा देखील सत्कार करण्यात आला.